राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majhala subscribe करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. जनतेत एकजूट नसेल तर अनेक समस्यांवर हरकतीवर आक्षेप घेतले जात नाहीत व नको त्या गोष्टी प्रशासन लादत असतं. परंतु कामोठे याला अपवाद ठरले असून सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, जनप्रतिनिधी यांनी एकत्र येत कामोठेला मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडांगण असावे या दृष्टीने मतिमंद मुलांची शाळा यासाठी शैक्षणिक आरक्षित केलेला भूखंडाऐवजी सद्यस्थितीला आहे ते क्रीडांगणच राहावे, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी मागणी करत सदर मैदानावरील आरक्षण हटवून मतिमंद मुलांच्या शाळेला दुसरीकडे जागा उपलब्ध करून द्यावी याबाबत शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी मनपा आयुक्त मंगेश चितळे यांना निवेदन देण्यात आले. विकास आराखड्यावर हरकत घेत क्रीडांगण मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कामोठेकर जनतेच्या दृष्टीने क्रीडांगण महत्त्वाचे असल्याचे सांगत पनवेल मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. कामोठे गाव, कामोठे वसाहत, नौपाडा येथील दीड लाखाच्या वरती लोकसंख्या असून या ठिकाणी मुबलक जागा असलेले असे क्रीडांगण नाही. विकास आराखड्यामध्ये शैक्षणिक आरक्षण टाकलेल्या जागेला क्रीडांगण करताना कामोठेकरांनी स्वखर्चाने क्रीडांगण निर्मिती केलेली असून कायमस्वरूपी क्रीडांगणच राहावे ही जनतेची मागणी घेऊन सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते यांनी आयुक्तांसमोर जनतेची बाजू मांडली. जनतेने कामोठे येथील मैदानाबाबत शैक्षणिक आरक्षणावर आक्षेप नोंदवला असल्यामुळे सदर बाब समितीकडे सोपवून त्यावर विचार करून योग्य निर्णय घेण्यात येईल असे मत आयुक्तांनी व्यक्त केले. कामोठेकरांची एकजूट यामुळेच कामोठे हे मोठे आहे हे कळते असे मत विकास घरत यांनी सर्व पक्षीय व जनतेच्या एकजुटीवर बोलताना प्रतिक्रिया दिली. महानगरपालिका जनतेची मागणी मान्य न केल्यास रस्त्यावर येऊ, सदर मैदान हे क्रीडांगणच राहील यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला. यावेळेस माजी नगरसेवक विकास घरट, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, माजी नगरसेवक शंकरशेठ म्हात्रे, माजी नगरसेवक प्रमोद भगत, समाजसेवक रवी गोवारी, समाजसेवक प्रदीप भगत, शिवसेना गटाचे शहर प्रमुख रामदास गोवारी, शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख सुनीलभाई गोवारी आणि ॲडव्होकेट समाधान काशीद यासह अनेक जनप्रतिनिधी उपस्थित होते. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
आपला विकास आराखडा हा प्रारूप विकास आराखडा सबमिट झालेला आहे, प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याच्यावरती हरकती सूचना आपण मागितलेला आहे. ज्या नागरिकांना याच्या बाबतीमध्ये आक्षेप असतील त्यांनी आमच्याकडे महानगरपालिकेकडे सादर करण्याची मुदत आपली सात तारखेपर्यंत होती, ती जास्तीत जास्त दहा तारखेपर्यंत आपण त्याच्यामध्ये अवेलेबल करून घेऊ शकतो. आज जे काही आपल्याकडे आलेले आहे, हा जो आक्षेप अर्ज आलेला आहे तो कामोठ्यातल्या सेक्टर चार मधल्या क्रीडांगणाच्या आरक्षणाबद्दलचा तो आलेला आहे. या बाबतीमध्ये आता हे सगळे अधिकार असतील ते आता समितीकडे जातील आपल्याकडे. त्या समितीपुढे हा विषय सादर केला जाईल. त्यानंतर प्रत्येकाला आपण इंडिव्हिज्युअल जे जे आक्षेप घेत आहेत त्यांना व्यक्तिशः सुनावणीसाठी आपण त्यांना बोलवलं जाईल, त्यांचे म्हणणं मग ऐकलं जाईल आणि मग शासनाच्या नियमानुसार त्या बाबतीमध्ये शासनाला रेकमेंडेशन त्यामध्ये होईल. म्हणून नागरिकांना सुविधा सुविधा देणं हे आवश्यकच आहे. त्या दृष्टीने जे जे करणं शक्य आहे लँड युजच्या अनुषंगाने त्या सगळ्या गोष्टी नियमानुसार केल्या जातात.
ने केलेला प्राहुर विकास आराखडा याच्यात ज्या त्रुटी असतील त्याच्यासाठी हरकतीसाठी सात तारखेपर्यंत मुदत होती. आज कामोठ्यामधील सर्वपक्षीय आम्ही सर्व नागरिक म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेतली. तर जो पण कामोठ्यामध्ये क्रीडांगण बसवलेला आहे तो आमच्या स्वखर्चाने आणि कामोठ्याची व्यथा लक्षात घेता कामोठा सिडकोने बसवलेला एक नोडल आहे, त्याच्यात कोणत्याही प्रकारचा क्रीडांगण नव्हता. पण आज कामोठ्यातील रहिवासी आणि कामोठे कामोठा, जुई, नौपाडा अशा गावांनी सहमिळून हा क्रीडांगण बनवलेला आहे आणि त्याच्यावर पनवेल महानगरपालिकेने एन डी झोन असून सुद्धा एक स्कूलचा प्लॉटचा आरक्षण टाकलेला आहे. तर आमचा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आयुक्त साहेब असतील की हरकतींच्या माध्यमातून आम्ही याच्यावर विरोध दर्शवलेला आहे की जेणेकरून हा आम्ही स्वखर्चात केलेला क्रीडांगण आहे, या क्रीडांगणावर आमच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्राच्या माध्यमातून त्याच्यावर क्रीडांगणाचं आरक्षण टाकण्यात यावा. नक्कीच ही एकजूट म्हणजे कामोठा का मोठा का मोठा आहे या एकजुटीच्या संघर्षामध्ये एकोणीसशे सत्तर सालपासून ते कामोठेची स्थानिक लोक संघर्षाची हिंगली पेटवलेली आहे आणि आज ही कामोठा हा का मोठा याचा जिवंत उदाहरण म्हणजे ही आमची एकजूट आहे.
आणि का- ग्रामस्थांची रास्ता आहे की कामोठ्या गा- ग्रामस्थांनी जो क्रीडांगण जो बनवला होता सेक्टर चार मध्ये, पूर्वी तिथे तशी दलदल होती, त्या ठिकाणी कामोठा ग्रामस्थ आणि जे कामोठ्याचे तो तिन्ही गावचे आमचे ग्रामस्थ त्यांनी त्यांच्या खिशातून लोकवर्गणी काढूनशी त्यांनी तो अ, क्रीडांगण बनवला. कारण कामोठ्याची वस्ती जी आहे खूप मोठी वस्ती आहे, त्या ठिकाणी जवळजवळ साडेतीन लाखाच्या आसपास राहणारे ल- लोक त्या ठिकाणी आहेत. आणि त्या ठिकाणी जे तरुण आहेत, तरुण आज अ, क्रीडांगणा म्हणजे विविध खेळांकडे त्यांचं आकर्षण झालेलं आहे आणि ते खेळण्यासाठी त्या ठिकाणी येतात. आणि तो आता विकास आराखडा बनवलेला आहे. त्या विकास आराखडा जो बनवलेला आहे त्यामध्ये तो विकलँड जी स्कूल शाळा शाळेसाठी टाकलेला आहे तो न टाकता, त्याला आमचा विरोध आहे, तो न टाकता त्या ठिकाणी अ, क्रीडा संकुलन म्हणून टाकावा असे आम्ही याच्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ आणि सर्व पक्षाचे अ, पुढारी या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन आयुक्तांना आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार. आज कामोठ्याच्या वतीनं कामोठे, जुई, नौपाडा यांच्या वतीनं कामोठे गावातील जो सेक्टर चार मधील जो प्लॉट अ अविकसित हा प्लॉट ठेव सिडको मार्फत ठेवण्यात आला होता, त्या प्लॉटवरती क्रीडांगण हे परत आरक्षित ठेवण्याबाबत निवेदन देण्यात आलं. ज्यावेळेस सिडकोने एकोणीसशे एकाहत्तर साली सिडकोने पनवेल क्षेत्रामधील कामोठे, खारघर, त्यानंतर कळंबोली असेल हे क्षेत्र डेव्हलप करत असताना कामोठे गावामध्ये भव्य असं क्रीडांगण ठेवलं नव्हतं. परंतु ज्यावेळेस कामोठे, जुई, नौपाडा या गावातील सर्वांनी मिळून जे मैदान आहे ते डेव्हलप केलं आणि ते मैदान डेव्हलप केल्यानंतर सिडकोकडून ज्यावेळेस पनवेल महानगरपालिकेकडे ज्यावेळेस प्लॉट हस्तांतरण झालं त्यावेळेस पनवेल महानगरपालिकेकडून त्या ठिकाणी आरक्षण मतिमंद शाळेकरता आरक्षण देण्यात येत आहे. परंतु आमची याद्वारे मागणी आहे की कामोठे या गावामध्ये जवळजवळ चार लाख लोकसंख्या आहे, परंतु या चार लाख लोकसंख्येसाठी कुठेही भव्य असं क्रीडांगण नाही. तरी या निवेदनामार्फत आम्ही आज मुख्यमंत्र्यापर्यंत निवेदन देऊन या जरी आम्हाला जर प्लॉट हा आरक्षित नाही ठेवला तर आम्ही हायकोर्टापर्यंत उच्च न्यायालयामध्ये पी I L दाखल करून तो प्लॉट आरक्षण ठेवणार आरक्षित ठेवण्यासाठी आम्ही जीवाचं रान करणार आहोत.
त्यामध्ये जो मैदान डव डेव्हलप केलेला आहे त्यासाठी कामोठा गाव, नौपाडा गाव, जुई आणि कामोठे शहर त्यासाठी सर्वांनीच अतिशय मेहनत घेऊन जवळजवळ पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च केलेला आहे. आज आयुक्तांना निवेदन देत असताना आम्ही सर्वच नगरसेवक, सर्वच ग्रामस्थ आणि कॉलनीतली काही लोक आमच्या सोबत येऊन आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी आयुक्त साहेबांना एवढीच विनंती करतोय की जो शाळेसाठी तुम्ही त्या ठिकाणी आरक्षण ठेवलेला आहे तो तात्काळ आरक्षण रद्द करून जो ज्यांचं नाव त्या मैदानासाठी दिलेला आहे दिबा पाटील साहेबांचा, तर दिबा पाटील साहेबांचा जो नावाचा जो मैदान आहे तो हा आपण कांबोट्यासाठी सोडवावा. जर हा मैदान सोडविला नाही तर आम्ही सर्व तिन्ही गावचे ग्रामस्थ आणि कॉलनीतली सगळीच नागरिक रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, जे काय करावं लागेल ते करू, पण हा मैदान सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, अशी आमची सर्वांचीच भूमिका आहे.